नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहे सोळाशे मीटर आउटऑफ कशा प्रकारे मारता येईल. प्रत्येक मुलाला याचा फायदा झाला पाहिजे, कारण पोलीस भरतीला जर तुम्ही पाहिलं पहिल्यांदा तर सर्वात घाबरगुंडी मुलांच्या मनांमध्ये होती तर सोळाशे मीटरची. तर न घाबरता बिनधास्त कशा प्रकारे सोळाशे मीटर आउटऑफ मारावं हे आपण पाहणार आहे. मित्रांनो, तुम्ही प्रॅक्टिस करता, रोज रेग्युलर चांगली प्रॅक्टिस करता, परंतु ज्यावेळेस सोळाशे मीटर पळायची वेळ येते त्यावेळेस तुमची मनात धडकन वाढते, भीती वाटते. तर मित्रांनो, एक सोपी आणि साधी पद्धत आहे, कॅल्क्युलेशन एक तुम्ही अगोदर करा आणि त्याच पद्धतीने सोळाशे पळा. तर मित्रांनो, तुम्ही प्रॅक्टिसमध्ये भरपूर एक मिनिटात देखील चारशे मारता किंवा एक वीसमध्ये मारता, एक दहामध्ये मारता, परंतु ज्यावेळेस टायमिंग करा काढायचा आहे त्यावेळेस जो पहिला लॅप असणार आहे किंवा पहिला राऊंड जो असणार आहे तुम्ही सर्व मुलांबरोबर एकदम स्पीडमध्ये पळता, त्यावेळेस तुमचा मिनिमम एक दहा एक सातमध्ये होतो, परंतु तो तुम्ही फक्त एक पंधरामध्ये मारायचा प्रयत्न करा. एक पंधरा किंवा एक बारा एक दहापर्यंत या रेंजमध्ये तो मारायचा आहे. त्यानंतर दुसरा लॅप, तुम्हाला दुसरा लॅप मारायचा आहे एक मिनिट वीस सेकंद. एक मिनिट वीस सेकंद आरामात तुम्ही एकदम स्टेपिंगनं जर मारला तरी देखील तो तुम्हाला एक मिनिट वीस सेकंदामध्ये आरामात होऊन जातो. तुम्हाला आता तिसरा लॅप, आता दोन राऊंड झाल्यानंतर तिसऱ्या राऊंडला नक्कीच मुलांना दम लागेल, पाय भरून येतील. फक्त त्या राऊंडवरती कंट्रोल करा. त्या राऊंडसाठी फक्त ताकद, तुम्ही मनस्थिती बनवा, ताकद लावायचा प्रयत्न करा, ढकलून बॉडी न्या. तो तुम्हाला मारायचा आहे तिसरा राऊंड जो आहे ढकल ढकलून दिल्यागत मारायचा, परंतु एक मिनिट पंचवीस सेकंद किंवा एक मिनिट तीस सेकंद जरी गेला तरी चालेल, हरकत नाही. परंतु ज्यावेळेस चौथा राऊंड येईल त्यानंतर तो तुम्ही पूर्ण अलाउड ताकद लावत असता, एकच राऊंड राहिला आहे आणि मला तो आउट ऑफ मारायचा आहे, त्यासाठी तुम्ही एकदम फुल पॉवर लावता, एवढी ताकद लावता की तुमचा राऊंड एक दहा किंवा एक वीसच्या आत देखील येतोच, येतो म्हणजे येतोच. जरी तुम्ही या परीनं जर कॅल्क्युलेशन एवढ्याच जर तुम्ही प्रत्येकी राऊंड मारला तर तुमचं पाच दहामध्ये टायमिंग येऊन जाईल. बॅड लक, इथे पाच सेकंद वाढली, इथे दोन सेकंद वाढली, इथे पाच सेकंद वाढली, इथे पाच सेकंद वाढली, तरी देखील तुमचं टायमिंग पाच तीसच्या आ वर अजिबात जाणार नाही. तुम्हाला वीस पैकी अठरा मार्क किंवा वीस मार्क पडल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी मनामध्ये कॅल्क्युलेशन करा, स्टॉपवॉच घाला आणि त्याच पद्धतीने पळायचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही अठरा किंवा आउट ऑफ मारणार म्हणजे मारणार, अजिबात बॉडी थकणार नाही तुमची, ही माझी गॅरंटी आहे. हा अशा प्रकारे एक दिवशी तुम्ही नक्कीच टायमिंग काढून बघा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आय डीला फॉलो करा.